आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विटे शहरात आगकांडाने खळबळ. जुना वासुंबे रोडवरील फर्निचर दुकान जळून खाक. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील जुना वासुंबे रोड, सावरकर नगर येथे हनुमान स्टील फर्निचरच्या दुकानाला अचानक आग लागल्याने उडाली धावपळ. या आगीची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी आमदार सुहास बाबर व भारतीय जनता पार्टीचे युवा नेते वैभव पाटील हे दाखल झाले. तसेच विटा पोलीस स्टेशनचे डीवायएसपी विपुल पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. ही आग कशामुळे लागली हे कळू शकले नाही, परंतु बातमी वाऱ्यासारखी पसरताच मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली होती. आगीवरती नियंत्रण आणण्यासाठी चार अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. तारेवरची कसरत करून जखमींना बाहेर काढून तात्काळ उपचारासाठी दवाखान्यात हलवण्यात आले. या आगीमध्ये भरपूर नुकसान झाले असून जीवितहानीची अजून माहिती मिळालेली नाही. स्टार वन न्यूज वर्तमान, प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.